आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा निवड श्रेणी आणि वरिष्ठ वेतन श्रेणी या दोन श्रेणीच्या अनुषंगाने आहे. त्यासाठी आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांची एक महत्त्वाची माहिती ही समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणच्या अनुषंगाने जर आपल्याला आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्ताने घेऊ शकता. आता आपण वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या प्रमाणपत्र वितरणाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून आलेल्या आहेत, त्या समजून घेऊया. ऑनलाईन प्रमाणपत्र वितरण प्रणालीच्या माध्यमातून हे सर्व आपण समजूया. ऑनलाईन प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी खालील सूचनांचं काळजीपूर्वक वाचन करा. प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी इन्फोसिस स्प्रिंग बोर्डवर आपले प्रशिक्षण व्यवस्थित पूर्ण झाले असणे आवश्यक आहे. इन्फोसिस स्प्रिंग बोर्डवर आपल्या प्रशिक्षणाची चाचणी सोडवून आपण उत्तीर्ण झाले असणे आवश्यक आहे. इन्फोसिस स्प्रिंग बोर्डवर आपल्या प्रशिक्षणाचे स्वाध्यायाच्या फोल्डरची लिंक अपलोड करणे आवश्यक आहे. उपरोक्त मुद्दे एक ते तीन वाचले असून मी प्रमाणित करतो की उपरोक्त तिन्ही मुद्द्यांची पूर्तता मी केली आहे. असं झाल्यानंतर समोर काय म्हटलं ते लक्षात घ्या. आता प्रमाणपत्र वितरणमध्ये सुरुवातीस सद्यस्थितीमध्ये दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ज्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे अशा सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे प्रशिक्षण प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. हे लक्षात घेतल्यानंतर पुढे दोन ऑप्शन येतात, पुढे जा आणि मागे जा. आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर काय येते ते पहा. आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण प्रमाणपत्र वितरणाच्या अनुषंगाने सूचना पहा. आपला प्रशिक्षणाचा नोंदणी क्रमांक नोंदवल्यानंतर आपणास आपल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होईल. आपणास आपल्या मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला ओ टी पी आपण प्रविष्ट केल्यानंतर आपणास नोंदणी क्रमांक, इंग्रजीमधील आपले नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल, प्रशिक्षण गट, आपले मराठीतील नाव, शाळेचं नाव, जिल्हा, तालुका असं सगळं नमूद करावं लागेल. यातील आपले मराठीतील नाव, शाळेचे मराठीमधील नाव, आपला जिल्हा व तालुका यामध्ये आपली स्वतःची व्यवस्थित माहिती भरावी. चूक असल्यास आवश्यक बदल करावेत.
उपरोक्त मुद्दा क्रमांक तीन मध्ये नमूद केलेले सर्व तपशील व नमूद माहिती शंभर टक्के अचूक व खरी असून यामध्ये कोणतीही चूक आढळल्यास व चुकीच्या नावाचे गटाचे प्रमाणपत्र डाउनलोड झाल्यास संबंधित प्रशिक्षणार्थी स्वतः जबाबदार असतील. ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी वरिष्ठ वेतनश्रेणी अथवा निवड श्रेणी प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे असे प्रशिक्षणार्थी आपले प्रमाणपत्र येथून डाउनलोड करून घेऊ शकतात. त्यासाठी त्या प्रशिक्षणार्थ्याला या ठिकाणी नोंदणी क्रमांक अर्थात रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि मग पडताळण्यासाठी आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारची निळी पट्टी दिसते, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्थात नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला या सगळ्या अनुषंगाने जी जी माहिती आहे ती ती त्या त्या ठिकाणी भरायची आहे. त्याच्या संदर्भातल्या सर्व सूचना आहेत. म्हणून योग्य प्रकारे नोंदणी क्रमांक, आपलं नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल, प्रशिक्षणाचा गट, मराठीतलं नाव, शाळेचं नाव, जिल्हा, तालुका हे सर्व व्यवस्थित भरायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचं प्रमाणपत्र जे आहे ते उपलब्ध होईल. आपल्याला या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल असा आशावाद आपण या निमित्ताने व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.